मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर राज्यात कुणबी नोंदी शोधण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आंतरवाली सराटीतच कुणबी नोंदी सापडल्या नसल्याची माहिती समोर आली आहे. या संदर्भात अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
ते योग्य आहे की अयोग्य आहे ते महाराष्ट्राची जनता ठरवेल. आणि ते मुंबईत जात आहेत आणि ते कशासाठी जात आहेत, काय जात आहेत ते सांगतायत. आणि ते जे आहेत त्या संदर्भामध्ये बोलणे करणारे आमचे मंत्री, मुख्यमंत्री ते त्या बाबतीमध्ये निर्णय घेतील. ओबीसीसाठी काम करण्याचा वेळ त्याला गेली पस्तीस वर्ष लागलेला आहे.
आंतरवाली सराटीमध्ये सर.
ओबीसीसाठी, मागासवर्गीयांसाठी, फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गाने जाण्यासाठी ते वेळ लागलेला आहे मला. तर काय करणार?
नमस्कार, नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.